हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव हा सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. तर आज मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती उद्या पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी उद्या साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला साजरी करावी असं सांगितलं आहे, पण दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करावी असं सांगितले आहे आणि म्हणूनच यावर्षी दत्त जयंती ही दोन दिवस साजरी केली जाणार आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म स्वरूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या आणि त्यांना दैत्य म्हटलं जात असे. तर देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतांना अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य हे नष्ट झाले आणि तोच दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने कार्यरत असतं आणि म्हणूनच या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना केल्यामुळे दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपण जे काही सेवा उपाय करत असतो तर त्यांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होतं. तर या दिवशी दत्त तत्व हजार पटीने कार्यरत असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्यामुळे सर्व संकट अडचणी नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा कधी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय उद्या रविवारी करायचा आहे. पौर्णिमा दोन दिवस असणार आहे, आज आणि उद्या, त्यामुळे तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करू शकता किंवा तुम्ही हा उपाय उद्या सुद्धा करू शकता. पौर्णिमेच्या काळामध्ये हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला अत्यंत भाग्यवान मानलं जातं.
आणि आपलं भाग्य हे चमकवण्यासाठी, नशिबाचा भाग्योदय होण्यासाठी आपल्याला हा नारळाचा उपाय करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं, याचा अर्थ ते शुभाचं प्रतीक आहे आणि पूजेच्या वेळी नारळाचा उपाय केल्यामुळे अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते दूर होतात असं आपल्या ग्रंथामध्ये सांगितलं आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, आता पहा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो. पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नाहीत. आपलं कोणतंही महत्वाचं काम हे पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत नाहीत. तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये काही संकट अडचणी असतील तर ते नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. आता हा उपाय केला आणि संकट अडचणी विघ्न ही येणारच नाहीत असं तर होणारच नाही, मात्र येणाऱ्या संकटांचा वेग मात्र आपण या उपायाने नक्कीच कमी करू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना तुम्हाला पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा जो कलाव्याचा धागा असतो, ज्याला आपण मौली धागा असंही म्हणतो, तर तो धागा तुम्हाला या नारळावरती तीन वेळेला बांधून घ्यायचा आहे. म्हणजे तीन वेळेला हा तो धागा आपल्याला नारळावरती गुंडाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला तीन पिवळ्या रंगाची फुलं या नारळावरती ठेवायची आहेत. तुम्ही कुठलीही तीन पिवळ्या रंगाची फुलं घेतली तरीही चालतील, फक्त तुम्हाला तीनच घ्यायची आहेत. तर ही ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक असणार आहेत. तर यानंतर आपल्याला तीन पिवळ्या रंगाची केळी जी असतात तर तीन केळी घ्यायची आहेत. थोडीशी खडी साखर तुम्हाला घ्यायची आहे आणि सोबतच एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे, अक्षदा आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबर वृक्ष असेल, म्हणजे उंबराचं झाड असेल, तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हे जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर हा नारळ जो असणार आहे, तीन फुलं, नारळ, तीन केळी तुमच्या हातामध्ये तुम्हाला पकडायचा आहे आणि यानंतर झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर आपल्याला मनोभावे या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी हे नारळ तुझ्या चरणी अर्पण करत आहे, माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, इतर कोणत्याही इच्छा असतील तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट विघ्न असेल तर ते दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे.
यानंतर हा नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ जर औदुंबराचं वृक्ष नसेल तर तुम्हाला या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन हा नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या मंत्राचा जप करून तुमच्या इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत आणि असा हा एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. नारळ हे इच्छापूर्ती मानलं जातं. जो पण व्यक्ती भक्तिभावाने दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.